जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ, भारताला तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवणारे माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. फाळणीच्या जखमा अजूनही काही महाभाग उकरून काढतात आणि हिंदू मुस्लिम द्वेष पसरवत राहतात. त्याच फाळणीची झळ सोसून आपलं गाव सोडून पंधरा वर्षाचा एक मुलगा अमृतसरला आला. आर्थिक हालाकीच्या परिस्थितीत मंद दिव्याखाली बसून अभ्यास केल्याने कायमचा जाड चष्मा नशिबी आला. लहानपणीच आईची माया गेली, तरीही त्या जाड भिंगातून आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून त्या मुलाने पाहिलं आणि हिंदू युनिव्हर्सिटी अमृतसरपासून केम्ब्रिज, ऑक्सफर्डपर्यंत स्कॉलरशिपच्या बळावर अर्थशास्त्री झाला. डॉक्टर मनमोहन सिंह वेरेनबेरी स्कॉलरशिप मिळवणारे पहिले भारतीय आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चौदा क्रूड ऑइलसाठी सोने तारण ठेवणारा अर्थमंत्री ते भारताला जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवणारा प्रधानमंत्री. चांद्रयान, मंगळयान, ब्रह्मोस सारखे हजारो मिसाईल, शेतकऱ्यांना सर्वात मोठी कर्जमाफी, R T I, MNREGA, Aadhaar card, G S T ते डिजिटल इंडिया, स्किल इंडिया, निर्मल ग्राम आरोग्य योजना, डायरेक्ट बँक खात्यात सबसिडी अशा अनेक योजना यशस्वीपणे राबवल्या. एवढं प्रचंड काम यशस्वीपणे करून दोन हजार आठ नऊ साली आलेल्या जागतिक मंदीची झळ भारतीय जनतेला बसू दिली नाही. क्रूड ऑइल एकशे त्रेचाळीस डॉलरवर जाऊनही सत्तर रुपयात पेट्रोल देणाऱ्या अर्थतज्ञाची दखल अमेरिकन विद्यापीठाने घेऊन मागच्या वर्षी सर्वच अमेरिकन युनिव्हर्सिटीच्या वाणिज्य विभाग अभ्यासक्रमामध्ये मनमोहन सिंग यांनी मंदीतून भारताला कसं सावरलं याच्यावर एक धडा समाविष्ट केलेला आहे आणि त्याचं नाव आहे The Only Economy Remains in Recession. Doctor Manmohan Singh यांना या गोष्टीचा कधी अभिमान वाटत नाही. त्यांनीही आपलं कर्तव्य समजून काम केलं. त्यांनी कधी आपल्या गरिबीचे, फाळणीमुळे झालेल्या त्रासाचं रडगाणं देशासमोर गायलं नाही, ना कधी आईच्या मृत्यूची कहाणी सुनावली. कुणाही आजी माजी नेत्यावर टपोरी भाषेमध्ये टीका केली नाही. आपल्या जाती धर्माचं प्रदर्शन करून मूर्खासारखं भावनिक आव्हान केलं नाही. ना कहाण्या रचल्या, ना आपल्या शिक्षणाचा अभिमान मिरवला. नेत्यांचा डी एन ए विचारणं, महिला नेत्याविषयी असभ्य भाषेमध्ये बोलणं, देशात जन्म झाल्याची लाज वाटते असं म्हणून देशाची अब्रू परदेशात घालवणं हे न करता केवळ देशाच्या आर्थिक बाबी, आपलं काम, भविष्यात करायचे काम यावर संसदेत हजारो अभ्यासपूर्ण भाषणं केली. विरोधकांनी, पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची सभ्य भाषेमध्ये उत्तरं दिली. विरोधकांनी केलेल्या विखारी टीकेला, केलेल्या चरित्रहननाला मूकपणे आपल्या कामाच्या माध्यमातून उत्तरं दिली आणि प्रधानमंत्री पदाची शान राखली.
आज खोके पेट्या संपूर्ण सिस्टम आतून कॅप्चर करून कॅम्पन फायनान्समधून आर्थिक धोरणे, कायदे प्रभावित केले जात असल्याचे आपण पाहत आहोत. आज फरक कळत आहे. आज कळत आहे की मनमोहन सिंह यांनी जे काही निर्णय घेतले ते फक्त आणि फक्त अनेक दशकांच्या अभ्यासावर, चिंतन मननावर आणि कन्व्हिक्शनच्या आधारे. मनमोहन सिंह यांच्या बाबतीत अनेक मतभेद असू शकतात आणि ते मतभेद ॲक्सेप्ट करण्याची ताकद सुद्धा मनमोहन सिंहामध्ये होती. गुजरात विधानसभा निवडणुकीमध्ये मागच्या वेळीला सत्ताधारी पवित्र भाजपला हरविण्यासाठी थेट पाकिस्तान बरोबर भारत विरोधी षडयंत्र रचनाचा आरोप प्रधानमंत्री मोदींनी ज्या मनमोहन सिंह यांच्यावर केला होता आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मला मनमोहन सिंह व्हायचं नाही असं म्हणत टीका केली. ज्या अडवाणी यांनी मनमोहन सिंह यांच्यावर कमजोर प्रधानमंत्री व ज्या अमित शहा यांनी त्यांना सरदार असूनही असरदार असल्याचा आरोप केला, अशा मोदी, शहा, सीतारामन, अडवाणी यांनी मनमोहन सिंह यांना श्रद्धांजली सुद्धा वाहू नये किंवा हे लोक अंतदर्शनाचा देखावा करण्यासाठी नक्राश्रू गाळत येतील, त्यावेळी असल्या वाईट शक्तींपासून डॉक्टर सिंह यांच्या पार्थिवाचं रक्षण व्हायला हवं. दिवंगत नेत्याबद्दल बेगडी आपुलकी दाखवून ते आमचेच आहेत असा प्रचार करण्यामध्ये हे भाजपाई सराईत आहेत. डॉक्टर सिंह यांना श्रद्धांजली वाहण्याचा मोदी, शहा, सीतारामन आणि भाजपाईंना अधिकार नाही. मोदी जर देशाचे प्रधानमंत्री झाले तर ते देशासाठी अत्यंत विघातक होईल अशी भविष्यवाणी त्यांनी केली होती. अशा दूरदर्शी, विद्वान, विनम्र, विनयशील, सभ्य आणि उच्च शिक्षित प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मित्रांनो, त्यांच्या डोक्यावर असणारी जी निळी पगडी आहे आणि त्या निळ्या पगडीतून ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवताना दिसत आहेत. विचारांचा वारसा आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा अर्थतज्ञ होते आणि डॉक्टर मनमोहन सिंह सुद्धा जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ. बाबासाहेब सुद्धा जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ. बाबासाहेबांचा खरा वारस कोण शोभून दिसत असेल तर ते आज डॉक्टर मनमोहन सिंह. भावपूर्ण श्रद्धांजली. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरू. जय शिवराय. जय भीम.